बनावट बांधकाम परवाना घोटाळ्यात चौघांवर फौजदारी कारवाई. सोलापूर महापालिकेतील गैरप्रकार. सोलापूर महानगरपालिकेत गेल्या वर्षी उजेडात आलेल्या बांधकाम परवाना घोटाळ्यातील एका उपअभियंत्यासह चौघांविरुद्ध अखेर फौजदारी कारवाई करण्यात आली आहे. बांधकाम परवाना ऑनलाईन स्वीकारण्याचे बंधन असताना ऑफलाईन पद्धतीने बेकायदेशीर बांधकाम परवाने देऊन महापालिकेची व संबंधित अर्जदारांची फसवणूक करण्याचा प्रकार घडला होता. जाकीर हुसेन अल्लाबक्ष नाईकवाडी, राहणार ए स्क्वेअर अपार्टमेंट, बसवेश्वर नगर, सोलापूर या उपअभियंतासह श्रीकांत बसन्ना खानापुरे व आनंद वसंत क्षीरसागर हे दोघे अवक्षेक आणि शिवशंकर बळवंत घाटे या लिपिकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हे चौघेही जण महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागात नेमणुकीस होते. या संदर्भात बांधकाम परवाना विभागातील उपअभियंता नीलकंठ मठपती यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जानेवारी दोन हजार एकवीस ते डिसेंबर दोन हजार बावीस या दोन वर्षाच्या कालावधीत महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागात हा प्रकार घडला होता. एका मिळकतदाराने स्वतःच्या मिळकतीवर बांधकामासाठी महापालिकेकडे परवाना मागितला असता त्यातून बनावट बांधकाम परवान्याचे प्रकरण चव्हाट्यावर आले होते. जाकीर हुसेन नाईकवाडी व इतरांना बांधकाम परवाना मंजूर करण्याचा कायदेशीर अधिकार नव्हता. तसेच बांधकाम परवाना ऑनलाईन पद्धतीने देण्याची पद्धत होती, परंतु नाईकवाडी यांच्यासह खानापुरे, क्षीरसागर आदींनी कायदा हातात घेऊन परस्पर ऑफलाईन पद्धतीने बांधकाम परवाने मंजूर करण्याची मालिका आरंभली होती. परंतु जेव्हा हे प्रकरण अंगलट येण्याची चाहूल लागताच संबंधित शहाण्णव बांधकाम परवान्यांची कागदपत्रांची परस्पर विल्हेवाट लावण्यात आली होती. त्यावेळी बांधकाम परवाना विभागात नगर अभियंता लक्ष्मण चलवादी नावाचा अधिकारी होता. त्याचीही सखोल चौकशी होणे अपेक्षित होते. त्याने याच पार्श्वभूमीवर पालिकेच्या सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली. दरम्यान नाईकवाडी व इतर चौघांना सेवेतून निलंबित करण्यात येऊन त्यांची खातेनिहाय चौकशी सुरू झाली होती. त्यानंतर विलंबाने का होईना या चौघा जणांविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात आली. बांधकाम परवाना घोटाळा केवळ नाईकवाडी व इतर तिघा जणांपुरता मर्यादित नाही, तर त्यात इतर वरिष्ठांचाही हातभार लागलेला असावा अशी प्रश्नार्थक चर्चा आजही महापालिका वर्तुळात होत आहे.